नमस्कार मंडळी, मी आहे प्रमोद खरे आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल मी माझे आणि तुम्ही. मंडळी, परवा होळी झाली, उद्या संकष्टी चतुर्थी आहे, उद्या सोमवार आहे, आपला साप्ताहिक राशी भविष्याचा वार आहे, उद्या संकष्टी चतुर्थी आहे. तेव्हा <laughs> हल्लीच्या प्रघाताप्रमाणे तुम्हाला सगळ्यांना संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. <laughs> आहे गंमत आहे बघा, पूर्वी होळीला लोक एकमेकांना शिव्या द्यायचे <laughs> आणि आता शुभेच्छा देतात. <laughs> आहे की नाही गंमत? याला काळाचा महिमा म्हणतात. असू दे. तेव्हा सतरा मार्च ते तेवीस मार्च या आठवड्याचं राशी भविष्य आपण बघणार आहोत. त्यापूर्वी एक महत्त्वाचं सांगणं, शनी प्रदीप्त आहे, शेवटचे दोन आठवडे आहेत. ज्यांच्यासाठी तो वाईट आहे त्यांनी सावध राहा, ज्यांच्यासाठी तो चांगला आहे त्यांच्यासाठी चांगल्या संधी उपलब्ध होतील, त्या घेताना मागे पुढे बघू नका. एक महिन्यापूर्वी माझा व्हिडिओ आहे प्रदीप्त शनीचे बारा राशींवरचे परिणाम, तो व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या राशीला शनीचं काय आहे फळ ते तुम्हाला मिळेल. सर्वसाधारणपणे मेष, वृषभ, मिथुन राशींना उत्तम फळ आहे. मेष राशीला तर सर्वोत्तम फळ आहे या दोन आठवड्यात. त्यांना जे काही साध्य करायचं आहे त्याच्यासाठी त्यांनी खडबडून प्रयत्न केले पाहिजेत, खळखळून अगदी प्रयत्न केले पाहिजेत आणि त्यामुळे त्यांना त्या काहीतरी साध्य होईल. नोकरी, धंदा, व्यवसाय याच्यामध्ये नवीन काहीतरी गती मिळेल, भाग्योदय होईल. त्या दृष्टीने या तीन राशींना महत्त्वाचं आहे. त्यात मेष रास ही नोकरी, धंदा, व्यवसायासाठी सर्व लाभासाठी चांगली आहे. वृषभ राशीला नवीन नोकरी मिळू शकते, मिथुन राशीला भाग्योदय होऊ शकतो. मात्र कर्क आणि कन्या या दोन राशींना सहावा आणि आठवा शनी असल्यामुळे शरीर प्रकृतीचा त्रास होण्याची शक्यता आहे, तेव्हा त्यांनी सावध राहायचं आहे. असो, तुम्ही मी काय जास्त विवेचन करत बसत नाही, तुम्ही आपला व्हिडिओ बघा आणि त्यानुसार तुमचं काय करायचं ते ठरवा. असो, या आठवड्यामध्ये चंद्र तूळ, वृश्चिक आणि धनु या राशींमधून परिभ्रमण करणार आहे. पैकी गुरुवार शुक्रवार हा वृश्चिक राशीमध्ये चंद्र म्हणजे निर्बळ असणार आहे आणि त्यामुळे गुरुवार शुक्रवारी या चंद्राचे जे काही परिणाम असतील हे परिणाम एकतर दिसणार नाहीत किंवा त्याचा त्रास होईल, त्रासदायक होण्याची शक्यता आहे. तेव्हा आता मी राशी भविष्य सांगायला सुरुवात करतो. मेष रास, मेष राशीला सात म्हणजे गृहसौख्याच्या दृष्टीने, जोडीदाराच्या सौख्याच्या दृष्टीने, पार्टनरच्या सौख्याच्या दृष्टीने अतिशय उत्तम आहेत पहिले तीन दिवस, तर त्यांनी त्याचा फायदा घ्यायचा आहे.
नंतरचे दोन दिवस शरीर प्रकृतीसाठी वाईट आहेत. वृश्चिकच राशीमध्ये चंद्र आहे आणि तो निर्बळ आहे आणि त्यामुळे अत्यधिक परिणाम, थकाव, म्हणजे ज्याला आपण थकवा म्हणतो तो थकवा, एक प्रकारचा गिडीनेस, मानसिक गिडीनेस ज्याला म्हणतात तो गिडीनेस तुम्हाला जाणवण्याची शक्यता आहे. मात्र आठवड्याचा शेवट पुन्हा एकदा भाग्योदयकारक होण्याची शक्यता आहे, नाकारता येत नाही. प्रयत्न करा, प्रयत्न हे दोन आठवडे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत, लक्षात ठेवा. समजलं ना? हा. वृषभ रास, पहिले तीन दिवस त्रासाचे असतील. गुप्त शत्रूंचा त्रास जाणवण्याची शक्यता आहे. काही कुलंगड्या वगैरे गुप्त शत्रू करण्याची शक्यता आहे. काही वस्तू गहाळ होण्याची, चोरीला जाण्याची शक्यता आहे. मामाकडून चांगली बातमी कळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर हाताखालचे नोकर चाकर त्रास देण्याची शक्यता नाकारता येत नाही, तेव्हा सावध राहा. आठवड्याच्या मध्यावरती गृहसौख्य लाभण्याची शक्यता कमी आहे. गृहस्वामिनी किंवा गृहस्वामी यांना त्रास होण्याची शक्यता आहे. म्हणजे तुमचा जो जोडीदार जो असेल तो, म्हणजे पती किंवा पत्नी यांना शारीरिक त्रास होण्याची शक्यता आहे. थोडा मानसिक त्रास, चिडचिड, तुमच्याशी काय म्हणतात ते शाब्दिक युद्ध, म्हणजे महायुद्ध नव्हे, <laughs> ते बारीक सारीक चकमकी म्हणतात त्या, तशा घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. आठवड्याचा शेवट पुन्हा एकदा वाईट आहे. शरीर प्रकृतीला त्रास होईल. बायकोच्या किंवा नवऱ्याच्या बोलण्याकडे जास्त लक्ष देऊ नका, त्यांनी चिडचिड होईल, मानसिक स्थिती बिघडेल, तर त्यामुळे सावध राहा. मिथुन रास, पहिले तीन दिवस मस्त एकदम, कराल ते होईल, बांधीन ते धर काय धरीन ते तोरण आणि बांधीन ते तोरण, ठरवेल ते धोरण, बांधीन ते तोरण, हा काहीतरी गडबड होते, जाऊ दे. तर अशी स्थिती असेल पहिले तीन दिवस, बुधवार दुपारी दोन वाजेपर्यंत एकदम मस्त कालावधी आहे. त्यानंतर मात्र जरा सावध राहायला हवं. शरीर प्रकृती बिघडण्याची शक्यता आहे. सर्दी, खोकला, पडसं, ताप यासारखं काहीतरी होण्याची शक्यता आहे, तेव्हा सावध राहा. आठवड्याचा शेवट घरातल्या मंडळींबरोबर, आपल्या पार्टनरबरोबर अत्यंत खेळीमेळीत आणि मजेत जाईल. कर्करास, चौथा चंद्र आणि आठवा शनी हे दोन वाईट गोष्टी आहेत. हार्टवरती, मनावरती ताबा ठेवा.
तुमचा पटकन मानभंग होतो आणि असा झाला तर जास्त त्याचा विचार करू नका. कुणी अपमान केला तर जास्त विचार करत बसू नका, तुम्हालाच त्याचा त्रास होईल आणि त्याचा त्रास शरीरावरती होण्याची शक्यता नाकारता येत नाही, तेव्हा सावध राहा. आठवड्याच्या मध्यावरती मात्र जरा बरा कालावधी आहे. आठवड्याच्या शेवटी परत तुम्हाला सावध राहायचं आहे, कारण परत सहावा चंद्र आणि आठवा शनी अशी परिस्थिती होणार आहे, तेव्हा सावध राहा. मी तुम्हाला घाबरवत नाहीये, हा मी तुम्हाला सावध करतोय, लक्षात ठेवा. मी ज्या वेळेला काही सांगतो तेव्हा घाबरून जायचं नाही. माझं आडनाव जरी खरे असलं तरी ते मी सांगतो ते खरं होईलच असं नाही. उलटं मी ज्या वेळेला वाईट अशी परिस्थिती येते किंवा अशा वेळेला मी देवाजवळ प्रार्थना करतो, माझं भविष्य खोटं ठरू दे. तुमच्यासाठी पण तशी प्रार्थना करेन, काळजी करू नका, समजलं ना? पण सावध राहा, हा अगदी घाबरून जाऊ नका. हम्म प्रदीप्त शनी झालाय म्हणून सांगतोय, बाकी काही नाही. हा उगाच आपलं काहीतरी मनात आणू नका. सिंहरास, पहिले तीन दिवस उत्तम, छोटे छोटे प्रवास होण्याची शक्यता आहे, बंधुवर्गाच्या भेटी होण्याची शक्यता आहे, उद्योगधंदा व्यवसायामध्ये नवीन काहीतरी विचार समोर येण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने शक्यता चाचपून बघा, जर त्या चांगल्या वाटत असतील तर अंमलात आणायला मागे पुढे बघू नका. आठवड्याच्या मध्यावरती आईकडून थोडीशी वाईट बातमी कळण्याची शक्यता आहे, आईला त्रास होण्याची शक्यता आहे. घरामध्ये काही रिनोव्हेशन म्हणा किंवा काही कुठे पडणं वगैरे असं काहीतरी होण्याची शक्यता आहे. गावाकडून काही बातमी वाईट येण्याची शक्यता आहे, तेव्हा सावध राहा. आठवड्याच्या शेवटी आनंदी आनंद, चांगलं आहे ग्रहमान. काय इच्छा मनात असतील, काही ठरवलेलं असेल, योजलेलं असेल तर ते अंमलात आणण्याच्या दृष्टीने आठवड्याचा शेवट अतिशय उत्तम आहे. कन्यारास, पैशासंबंधी सगळी कामं सोमवार, मंगळवार आणि बुधवारी दुपारी दोन वाजेपर्यंत उरकून घ्या. कुठून चार पैसे येणार असतील तर मागे लागा, नक्की येतील. आणि नंतर मात्र तुम्हाला सावध राहायचं आहे, म्हणजे आत्ता लगेच नव्हे, साधारण आठवड्याच्या शेवटी, आठवड्याच्या मध्यावरती म्हणजे बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार तुम्हाला बंधुवर्गाकडून थोडाफार काही मानसिक त्रास होण्याची शक्यता आहे. काहीतरी तुम्हाला बोलतील काय वाईट साईट वगैरे, तर त्याने असं काही जास्त मनावरती घेऊ नका आणि जास्त विचार त्याबद्दल करू नका. आठवड्याचा शेवट हा चांगला आहे, घर बदलणं, नवीन घराच्या दृष्टीने. मात्र हा एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, सहावा शनी आणि चौथा चंद्र हे मानसिकदृष्ट्या आणि शारीरिकदृष्ट्या तुम्हाला त्रासाचे घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. समजलं ना? तेव्हा सावध राहा. तूळ रास, सोम मंगळ बुध शरीर प्रकृती उत्तम, आनंदात राहा, खा प्या मजा करा. बुधवार गुरुवारी चार पैसे कमवा. शुक्रवार शनिवार मित्रमंडळींबरोबर बंधुवर्गाबरोबर मजा करा. <laughs> या पलीकडे काहीही सांगण्यासारखं तूळ राशीला नाही. समजलं ना? <laughs> हा, वृश्चिक रास, हा पहिले तीन दिवस सांभाळलं पाहिजे. खिसा पाकिट सांभालो भाई, काही खड्डा पडण्याची शक्यता आहे, खर्च होण्याची शक्यता आहे, तेव्हा सावध राहा. आठवड्याच्या मध्यावरती शरीर प्रकृती चांगली राहील. डॉक्टर भेटल्यामुळे चांगलं असेल एकंदरीत, औषध बिवषध घेतल्यामुळे शरीर प्रकृती वगैरे चांगले राहील, मन उल्हासित राहील. आठवड्याच्या शेवटी दोन पैसे मिळण्याची शक्यता आहे. हसायला आलं ना? हा, आनंद होतो. पैसे मिळायचे झाले की आनंद होतो. या आठवड्याच्या शेवटी मात्र तुम्हाला आनंद आहे. पहिला म्हणजे सुरुवात वाईट आहे पण शेवट चांगला आहे. आणि ज्याचा शेवट गोड ते सारं गोड. त्यामुळे आठवडा गोड मानून घ्या. <laughs> जरी त्रास झाला तरी सहन करा. समजलं ना? धनुरास, धनुराशीला आठवड्याच्या सुरुवातीला सर्वलाभ आहे, मात्र तो सर्वलाभ होईल तो सांभाळून कसा ठेवायचा आहे पुढचे तीन दिवस म्हणजे बुध गुरु शुक्र तुम्हाला प्रयत्न करावे लागतील. सोम मंगळ बुध अत्यंत उत्तम आहेत. नोकरी, धंदा, व्यवसाय, अर्थलाभ या दृष्टीने संततीकडून चांगली बातमी तुम्हाला कळू शकेल. संततीला ज्या काही समस्या असतील त्या समस्या मिटून जातील आणि संततीकडून चांगली बातमी कळेल. चार पैसे तुम्हाला मुलगा देऊ करेल, बाबा तुम्हाला हवेत काय घ्या म्हणून सांगून. समजलं का? अशी सुद्धा परिस्थिती येऊ शकते. त्यामुळे आनंद आहे. पण नंतरचे तीन दिवस म्हणजे अडीच दिवस हा सांभाळायला पाहिजे. तो पैसा जो मिळेल तो पैसा सांभाळला पाहिजे. कायदा मोडायचा नाही आहे. रस्ता सावधानताने सावधानताने ओलांडायचा आहे. कोर्ट कचेऱ्या असतील तर तिथे देखील शक्यतो वेळ काढूपणाचं धोरण स्वीकारा, कारण तिथे तुम्हाला फटका बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. आठवड्याच्या शेवटी मात्र शरीर प्रकृती ही चांगली राहील.
घरामध्ये मित्रमंडळींबरोबर आनंदात वेळ घालवाल. मकर रास, नोकरी, धंदा, व्यवसाय या दृष्टीने पहिले अडीच दिवस उत्तम आहेत. नवीन नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना नोकरी मिळेल. बढती बदलीच्या शोधात असणाऱ्यांना काहीतरी आशा दिसायला लागेल. वडील वडिलांकडून चांगली बातमी कळेल. वडील जर आजारी असतील तर ते त्यांना चांगला आराम पडेल प्रकृतीला, या दृष्टीने हे महत्त्वाचं आहे. चांगली कर्म थोडक्यात हातातून घडतील असा त्याचा अर्थ आहे. आठवड्याच्या मध्यावरती देखील अत्यंत उत्तम अशा स्वरूपाचं हे आहे. फक्त ते काय आहे की ते तुमच्या समोर येईल पण तुमच्या हातात येणार नाही. हातात यायला वेळ लागेल. तुम्हाला तुम्हाला दिसेल की हा आता हे माझ्याकडे येणार आहे, हा लाभ मला होणार आहे, हे होईल. कुणाला सांगू नका, समजलं ना? कारण कुठलीही गोष्ट आपण दुसऱ्यांना सांगितली की ती होत नाही, असा निदान माझा तरी अनुभव आहे. तेव्हा कुणाला सांगू नका. गोष्टी आपोआप येतील तुमच्यापर्यंत, पण ती यायला वेळ लागेल. आठवड्याचा शेवट हा अनावश्यक खर्चानी जाय जाईल. आठवड्याच्या शेवटी मात्र तुम्ही खर्च खर्चावरती ताबा ठेवणं महत्त्वाचं आहे. कुंभरास, भाग्योदयाच्या दृष्टीने सोमवार, मंगळवार आणि अर्धा बुधवार अत्यंत उत्तम आहे. दूरचा प्रवास, लांबचे प्रवास, तीर्थयात्रा आखण्याच्या दृष्टीने हे अडीच दिवस चांगले आहेत. तिकीटं बिकीटं काढणं, हॉटेल बुक करणं सगळं ते तुम्ही करून टाका. गावाला जर जायचं असेल त्याची तिकीटंसुद्धा बघा, आत्तापासून सुरुवात करा. समजलं ना? प्लॅन ठरवा. आंबे खायला कोकणात जायचं आहे का तिकडे नागपूर बिगपूरला जाऊन ऊन खायचं आहे ते ठरवा एकदा आणि व्यवस्थित प्लॅन आखून त्या दृष्टीने हे पहिले अडीच दिवस उत्तम आहेत. भाग्योदयाच्या काही घटना घडण्याची शक्यता आहे, जेणेकरून तुमच्या आयुष्याला कलाटणी मिळण्याची शक्यता आहे. नोकरीत असलात तर साहेबाकडून चार शब्द ऐकून घेण्याची मात्र तयारी तुम्हाला गुरुवार, बुधवार, गुरुवारी, गुरुवार शुक्रवारी ठेवायला लागेल. अर्धा बुधवार आणि गुरुवार शुक्रवार नोकरीत साहेबाकडून चार शब्द ऐकण्याची तयारी ठेवायला लागेल. साहेबाच्या समोर शक्यतो जाऊ नका, समजलं ना? हां. धंदा व्यवसायात असलात तर सावध राहा, शांतपणाने एकदम उडी घेऊ नका, कुठला साहस करू नका, त्रास होण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या शेवटी मात्र पुन्हा एकदा अतिशय उत्तम अशा स्वरूपाचं हे ग्रहमान तुम्हाला लाभणार आहे. समजलं ना? आता मीन रास, सोम मंगळ बुध शरीर प्रकृतीला त्रासाचे आहेत. दगदग होईल, मानसिक त्रास होईल, चिडचिड होईल, आजूबाजूच्या लोकांबरोबर भांडण होण्याची शक्यता आहे. मात्र बुधवार गुरुवार उत्तम आहे. शुक्रवार शनिवार रविवार तर नोकरी धंदा व्यवसायाच्या दृष्टीने फारच उत्तम आहे. तेव्हा मंडळी, हे होतं बारा राशींचं पुढच्या आठवड्याचं राशी भविष्य. केरळहून आणलेल्या पदार्था मसाल्याच्या पदार्थांपासून बनवलेल्या गोड्या मसाल्याची बॅच तयार आहे. आम्ही साधारणपणाने दोन ते तीन किलोचीच बॅच काढतो, त्याच्यावरती आम्ही काढत नाही. तर ज्यांना कुणाला गोडा मसाला हवा असेल ताजा, त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे, व्हॉट्सॲपवरती संपर्क साधा. हा व्हिडिओ मी थांबवतोय. तुम्हाला आवडला लाईक करा, शेअर करा आणि हो, नेहमीचं सांगणं, तुम्ही चॅनल सबस्क्राईब करत नाही, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.